नमस्कार मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी काय खावं, काय टाळावं आणि कुठल्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आपण अनेकदा ऐकतो की वजन वाढणं ही फक्त खाण्याची सवय नाही, तर एक संपूर्ण जीवनशैलीचा भाग असतो. म्हणूनच वजन कमी करायचं असेल तर फक्त डाएट करून उपयोग नाही, तर आपली मानसिकता, व्यायाम, झोप आणि सवयी बदलणं देखील तितकंच गरजेचं आहे. वजन कमी करायचं असेल तर या काही महत्त्वाच्या टिप्स नेहमीच लक्षात ठेवा. टिप नंबर 1, उपाशी राहून वजन कमी होत नाही. मित्रांनो, अनेक लोकांना असं वाटतं की वजन कमी करायचं असेल तर उपाशी राहणं हा सर्वात सोपा उपाय आहे, पण ही कल्पना चुकीची आहे. कारण उपाशी राहिल्याने आपल्या शरीराचा मेटाबॉलिझम रेट म्हणजे चयापचय क्रिया मंदावते. जेव्हा आपण बराच वेळ काहीच खात नाही तेव्हा शरीर स्टार्वेशन मोडमध्ये जातं. याचा अर्थ शरीर शक्य तितकी ऊर्जा वाचवण्याचा प्रयत्न करतं आणि त्यामुळे शरीरातील चरबी जळण्याचा दर कमी होतो. म्हणजेच वजन कमी करण्याचं जे उद्दिष्ट असतं ते अजून कठीण होतं. त्यामुळे उपाशी राहण्याऐवजी वेळेवर आणि संतुलित आहार घेणं, प्रथिनेयुक्त अन्नाचा समावेश करणं आणि थोडं थोडं पण वेळच्या वेळी खाणं हे वजन कमी करण्यासाठी अधिक फायदेशीर ठरतं. नंबर 2, भरपूर पाणी प्या. पाणी आहे तुमचं सगळ्यात मोठं औषध. मित्रांनो, जर तुम्हाला खरंच वजन कमी करायचं असेल तर पाण्याचं महत्त्व कधीही दुर्लक्षित करू नका. भरपूर पाणी पिणं हे वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत एक अत्यंत सोपा पण प्रभावी उपाय आहे. पाणी आपल्या शरीरातील टॉक्झिन्स म्हणजेच विषारी घटक बाहेर टाकण्याचं काम करतं. यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीर हलकं वाटतं. दिवसभरात किमान 3 ते 4 लिटर पाणी पिण्याचा प्रयत्न करा. विशेषतः सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने शरीरातील मेटाबॉलिझम सक्रिय होतो. पाणी पिल्याने भूक नियंत्रणात राहते. अनेक वेळा आपण तहान आणि भूक यामध्ये गोंधळ करतो. तहान लागलेली असतानाही आपण काहीतरी खाण्याकडे झुकतो आणि हेच वजन वाढण्याचं कारण बनतं. त्यामुळे जेव्हा भूक लागते तेव्हा आधी एक ग्लास पाणी प्या आणि नंतरच ठरवा की खरंच भूक लागली आहे की नाही. मित्रांनो, जर तुम्हाला साधं पाणी पिणं कंटाळवाणं वाटत असेल तर त्यामध्ये लिंबू, थोडं आलं, मिंट किंवा काही नैसर्गिक फळांचे तुकडे टाकून तुम्ही डिटॉक्स वॉटर बनवू शकता, जे अधिक चविष्ट असतं आणि आरोग्यासाठीही फायदेशीर ठरतं. पाणी पिण्याची सवय केवळ वजन कमी करत नाही तर त्वचा टवटवीत ठेवते, थकवा दूर करते आणि एकूणच तुमच्या शरीराचं आरोग्य सुधारते. नंबर 3, प्रोटीन रिच असावा तुमचा आहार. मित्रांनो, वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत आहाराची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः प्रोटीनयुक्त आहार ही एक अशी गोष्ट आहे जी वजन कमी करण्यासाठी फार उपयुक्त ठरते. प्रोटीन शरीराला ऊर्जा देते, स्नायूंना मजबूत ठेवते आणि चरबी कमी करण्यात मदत करते. प्रोटीनचा एक मोठा फायदा म्हणजे तो पचनास वेळ घेतो, त्यामुळे पोट जास्त वेळ भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे वारंवार भूक लागणे आणि जास्त खाणे टाळता येते. प्रोटीन शरीरातील मेटाबॉलिझम रेट वाढवतो, ज्यामुळे शरीर अधिक ऊर्जेचा वापर करतं आणि कॅलरीज जाळण्याची प्रक्रिया वेगाने होते.
मांसाहारी लोकांसाठी अंडी, उकडलेले चिकन, मासे हे चांगले प्रोटीन सोर्सेस आहेत. शाकाहारींसाठी पनीर, दूध, डाळी, मूग, राजमा, सोयाबीन यांसारखे पदार्थ प्रथिनांनी समृद्ध असतात. हे पदार्थ आहारात नियमितपणे घेतल्यास वजन कमी करण्याच्या प्रक्रियेला चालना मिळते. नंबर 4, सलाद आणि फळांचा समावेश करा. वजन कमी करताना शरीराला कमी कॅलरी, भरपूर पोषण आणि जास्त फायबर देणाऱ्या गोष्टींची आवश्यकता असते. या सगळ्या बाबींचा उत्तम स्रोत म्हणजे सलाद आणि फळे. सलादमध्ये काकडी, गाजर, टोमॅटो, कोबी, बीट, कांदा यांसारख्या भाज्यांचा समावेश करता येतो. या भाज्या कमी कॅलरी असतानाही भरपूर फायबर देतात, ज्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि अनावश्यक खाणे टाळता येते. फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि मेटाबॉलिझमही वाढतो. फळांमध्ये नॅचरल शुगर असते, पण जर ती योग्य प्रमाणात आणि योग्य फळांच्या स्वरूपात घेतली तर ती वजन कमी करण्यास मदत करू शकते. सफरचंद, संत्री, नाशपाती, पपई, स्ट्रॉबेरी, किवी यांसारखी फळे कमी ग्लायसेमिक इंडेक्सची असतात आणि ती शरीराला अँटीऑक्सिडंट्स, फायबर आणि आवश्यक जीवनसत्वे पुरवतात. वजन कमी करण्यासाठी जेवणात दररोज सलाद आणि 1-2 प्रकारच्या फळांचा समावेश केल्यास शरीर निरोगी राहते आणि वजन कमी होण्यास नैसर्गिकरित्या मदत होते. त्यामुळे क्रॅश डाएट म्हणजेच वजन झपाट्याने कमी करण्यासाठी काही दिवसांसाठी अत्यंत कमी कॅलरी घेतल्या जाणाऱ्या आहारापेक्षा सलाद, फळांचा आहार अधिक टिकाऊ आणि सुरक्षित उपाय ठरतो. नंबर 5, वजन कमी करण्यासाठी टाळा ही पांढरी विषारी त्रिकूट, साखर, मीठ आणि मैदा. मित्रांनो, वजन कमी करायचं असल्यास आपल्या आहारातून साखर, मीठ आणि मैदा हे 3 पांढरे पदार्थ शक्य तितके कमी करणे आवश्यक आहे. याला पांढरे विषारी त्रिकूट असे देखील म्हणतात, कारण हे शरीरासाठी अपायकारक ठरतात. प्रोसेस्ड शुगर शरीरात लगेच शोषली जाते आणि ब्लड शुगरची पातळी वाढवते. साखर मधुमेह, लठ्ठपणा आणि हृदयविकारांना कारणीभूत ठरू शकते. तसेच मित्रांनो, जास्त मीठ खाल्ल्याने शरीरात पाणी साठते, ज्याला वॉटर रिटेन्शन असे म्हणतात, आणि त्यामुळे वजन वाढलेले वाटू शकते. शिवाय यामुळे रक्तदाब वाढतो आणि हृदयविकाराचा धोका निर्माण होतो. मैद्याबाबत बोलायचं झालं तर मैदा म्हणजे रिफाईंड कार्बोहायड्रेट. यामध्ये फायबर, प्रोटीन काहीच नसतं, मात्र यामुळे शरीरात चरबी वाढते. मैद्यापासून तयार होणारे पदार्थ जसे की पाव, पिझ्झा, बिस्किट्स हे वजन वाढीस कारणीभूत ठरतात. तेव्हा मित्रांनो, साखर, मीठ आणि मैदा या पांढऱ्या त्रिकुटाचे सेवन कमी करून आपण वजन कमी करणे तर शक्य करतोच, पण शरीर अधिक निरोगी, ऊर्जावान आणि दीर्घायुषी बनवतो. त्यामुळे हे पदार्थ शक्य तितके कमी खाणे हेच शहाणपणाचे लक्षण आहे. नंबर 6, सकाळ सुरू करा या आरोग्यदायी पेयाने. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी, त्यामध्ये अर्धा लिंबू आणि 1 चमचा मध मिसळा. हे शरीर डिटॉक्स करतं, पचन सुधारतं आणि चयापचय वाढवतं. हे वजन कमी करण्यासाठी उत्तम घरगुती उपाय आहे. नंबर 7, रात्रीचे जेवण वेळेवर आणि हलकं असावं. रात्री 8 नंतर जेवण टाळावे आणि जेवल्यावर लगेच झोपणे टाळावे. मित्रांनो, जेवणानंतर थोडं चालणं आणि हळू चालणं डायजेशनसाठी उपयुक्त ठरतं. यामुळे झोप चांगली लागते आणि वजनावर परिणाम होतो. नंबर 8, व्यायामाचे महत्त्व, कार्डिओ आणि वेट ट्रेनिंग.
वजन कमी करण्यासाठी फक्त डाएट पुरेसं नाहीये. दररोज 30 ते 40 मिनिटं चालणं, सायकलिंग, झुंबा, योगा, स्किपिंग किंवा जिम यापैकी कोणताही व्यायाम नियमित करा. जिममध्ये वेट ट्रेनिंग करताना सुरुवातीला ट्रेनरच्या मार्गदर्शनानेच करा आणि जास्त वजन उचलून दुखापत होणार नाही याची काळजी घ्या. नंबर 9, पुरेशी झोप. मित्रांनो, झोप देखील वजन कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येक दिवशी 7 ते 8 तासांची गाढ झोप घ्या. झोपेतून शरीर सुधारते, स्ट्रेस कमी होतो आणि हार्मोन संतुलित राहतात. झोप नीट झाली तर दुसऱ्या दिवशी व्यायाम आणि डाएट दोन्ही योग्य पद्धतीने करता येतात. मित्रांनो, ह्या व्हिडिओचा निष्कर्ष हाच की वजन कमी करणं ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे. जादूची गोळी किंवा फास्ट उपाय नाही, पण योग्य आहार, नियमित व्यायाम, भरपूर पाणी, चांगली झोप आणि सकारात्मक विचार या सगळ्यांचा योग्य संगम केला तर नक्कीच यश मिळू शकतं. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. तेव्हा ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.